रोहात जुगार अड्डामुळे मराठी तरुण उद्योजकाचे नुकसान. रोह्यात कुंडलिका पुलाजवळ असलेल्या एका इमारतीमध्ये सुरू असलेल्या क्लब जुगार अड्ड्यामुळे एका तरुण हॉटेल व्यावसायिकाचं नुकसान होत असून मराठी उद्योजक मेला तरी चालेल मात्र जुगार अड्डे चालले पाहिजेत अशीच संशयास्पद भूमिका रोहा पोलिसांची असल्याची संतप्त प्रतिक्रिया रोहेकर करत आहेत. सदर इमारतीमध्ये क्लब जुगार चालल्यामुळे इमारतीसमोर खूप मोठ्या प्रमाणात वाहनं उभी असतात आणि याच इमारतीच्या गाड्यांमध्ये सतीश पाटील याची रायगड खानावळ आहे. गेली वर्षभर सदर रायगड खानावळ रुचकर जेवणाने ग्राहकांच्या पसंतीला उरली आहे. अल्पावधीतच नावलौकिक रायगड खानावळ झालेली आहे. सध्याच्या मंदीच्या काळात व्यवसाय टिकवणं कठीण असताना रायगड खानावळ तग धरून बसली. मात्र गेली वर्षभर या इमारतीमध्ये क्लबमध्ये चालू झाल्याने जुगारी बाबू या इमारतीसमोर वाहने लावतात. त्यामुळे या खानावळच्या ग्राहक वर्ग कमी झाल्याचा व्यवसाय संकटात आला आहे. याबाबत सतीश पाटील यांनी पोलिसांशी संपर्क साधला असता पोलिसांनी कुठलीही दाद दिली नाही. यावरून पोलीस नक्की मराठी तरुण उद्योजकांच्या मागे किती धनदांडग्यांच्या मागे असा सवाल मराठी उद्योजक सतीश पाटील यांनी केला आहे.
पोलीस पोलीस मदतीची गरज आहे म्हणून मॅडम मी दुपारी एक वाजल्यापासून फोन करत आहे. अजूनपर्यंत एकही पोलीस कर्मचारी येथे घटनास्थळी पोहोचलेला नाही. सामान्य माणसाने धंदा करायचा की बाबा आम्ही सुद्धा चांगले धंदे सोडून या जुगाराच्या नादाला लागावा. आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये आत्महत्येचे प्रकार किती घडतात, या हे जे प्रकार चालू आहेत त्याला जबाबदार कोण? Hello hello
sir, आपण पोलीस मदत करता एकशे बाराला कॉल केला होता, त्या संदर्भात हा फीडबॅक कॉल आहे.
madam, feedback call हां फीडबॅक कॉल घेण्यासाठी फोन केलात, पण अजूनही एकही कर्मचारी पोलीस कर्मचारी इथे आपल्या घटनास्थळी पोहोचलेले नाही. दुपारी एक वाजल्यापासून मी पाच कंप्लेंटी केल्या फोनला. एकशे बारा ही आपल्या महाराष्ट्र शासनाची हेल्पलाईन आहे ना. एकही कर्मचारी आता इथून बघायला गेला तर इथं पाच मिनिटावर पोलीस स्टेशन आहे, इथं बाजूला गेला तर पन्नास मीटरवर पोलीस चौकी आहे. एकही कर्मचारी याची दखल घेत नाही आहे. आम्ही आम्ही युवा पिढीने मॅडम काय करायचं? चांगले आपले धंदे रोजगार धंदे सोडून जुगाराच्या नादाला लागायचं काय? जुगाराचे धंदे करायला शासनाने कुठली स्कीम काढली का की बाबा हे धंदे करायला तुम्हाला प्रमाणपत्र देतो, असा कुठला प्रमाणपत्र असेल तर मला मिळावा, मी सुद्धा करीन शासनाची पर परवानगी असेल तर. मॅडम
पोलिसांनी तुम्हाला कॉल केला होता का सर?
पोलिसांनी फोन केलेला, आपल्या रोहा पोलीस स्टेशनमधून फोन आला होता, काहीतरी अक्षदा पाटील म्हणून मॅडमचा फोन आला होता, ठाणे अंमलदार. तर त्यांनी फोन केला मला की बाबा तुमच्या इथं असा असा प्रकार घडला आहे ना, तुम्ही वरून एकशे बारावरून कंप्लेंट आली. म्हटलं ठीक आहे मॅडम, असंच मी मी घटनास्थळी आहे, तुमचा कर्मचारी पाठवा. तर ते म्हटले शीद म्हणून एक शीद म्हणून आमचा कर्मचारी पाठवला आहे. पुन्हा फोन केला अर्ध्या तासांनी तर म्हणतात पाठवलं आहे, पण अद्याप कोणीही पोचलं नाही. पोलीस स्टेशन आपला काही मुंबईपर्यंत नाही, इथून गेल्यानंतर पाच मिनिटावर ते दोन मिनिटावर आपला पोलीस स्टेशन आहे, पन्नास मीटरवर आपली पोलीस चौकी आहे.
किती क्षमा असाल सर, तुम्हाला मदत नाही मिळाली. सर, पोलिसांचा फोन तुम्हाला.
मदत मी मला मिळाली नाही. आज असे असे कितीतरी युवा उद्योग उद्योजक आहेत ना, त्यांनी ह्या अशा त्रासाला कंटाळून धंदे बंद केलेत.
हां.
कोणी आत्महत्या करतोय, कोणी काय करतोय.
बरोबर आहे सर तुमचं. पण सर, या म्हणजे पोलिसांनी तुम्हाला किती वेळात कॉल केला होता?
एक तासानंतर.
ठीक आहे. फोनवरती सर तुमच्याशी चांगले बोललेत का?
अजिबात नाही. Police station, Roha police station चांगले बोलले, पण आज जर मी तुम्हाला पाच ते सहा वेळेला फोन करतोय, आज महिला सुरक्षित नाही. एखादा जर महिलाचा प्रकार असेल तर पोलीस किती टायमामध्ये पोहोचायला पाहिजे? दुपारी जर एक वाजता एखादा प्रकार घडतोय तर तुमचा संध्याकाळी पाच वाजले तरी जर कर्मचारी येत नाही, मग आम्ही कुठल्या बेसवर पोलिसांवर विश्वास ठेवायचा?
बरोबर आहे सर तुमचं. मग सेवेचा
मला एक एक प्रश्नाचं उत्तर पाहिजे, हे धंदे बंद होतील का चालू राहतील?
ठीक आहे सर, क्षमा असावी, तुम्हाला अजून मदत नाही मिळाली. तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही परत एकदा कॉल करू शकता का सर?
मला मदत हवी आहे म्हणून तुम्हाला फोन करतोय मॅडम वारंवार. आता मी स्वतः पोलीस स्टेशनला सुद्धा जातोय. तुमची जर लेखी तक्रार असेल तर लेखी सुद्धा करतोय.
ठीक आहे. पोलीस स्टेशनला जाण्यासाठी पोलिसांनी सांगितलं होतं का तुम्हाला फोनवरनं?
नाही सांगितलं. मी माझ्या परीने जातोय का तर फोनवर कुठली दखल घेतली जात नाही.
ठीक आहे. मग सेवेचा तुम्हाला फायदा झाला आहे का?
शून्य टक्के. जर कर्मचारीच पोहोचला नाही मॅडम तर सेवेचा फायदा कुठल्या कुठे झाला?
ठीक आहे. तुम्ही जे एकशे बाराला कॉल केलेला, त्यांनी तुमची माहिती घेतली, ते एकशे बाराचे कर्मचारी तुमच्याशी चांगलं बोललेत का माहिती घेताना?
चांगले बोलले, चांगले बोलले. एकशे बाराचे कर्मचारी चांगले बोलले, पण मात्र घटनास्थळीवर जर कर्मचारी पोलीस मदत देत नसेल तर मग आम्ही जायचं कोणाकडे, ते सुद्धा प्रश्न निर्माण होतो ना.
सेवेमध्ये काही. बरोबर आहे सर तुमचं. मग सर, या सेवेमध्ये काय बदल झाला पाहिजे असं वाटतं का सर?
सेवेमध्ये बदल झाला पाहिजे, तात्काळ एखाद्या पोलीस मदत गेलेला पाहिजे. आज माझा धंदा आहे ठीक आहे, पण एखाद्या महिलावर जर अत्याचार होत असेल, एखाद्या कोणताही गुन्हा होत असेल, चुकीची घटना घडत असेल तर मग पोलीस मदत कधी भेटणार?
हां. बरोबर आहे सर.
ठीक आहे मॅडम, thank you. नमस्कार दादा, मी सतीश पाटील, मी खारगावचा रहिवासी. इथे मी आपल्या रोहामध्ये एक तरुण उद्योजक म्हणून एक छोटासा उद्योग चालू केला रायगड खानावळ या नावाने. आता गेली बरेच महिने आपला व्यवस्थित धंदा चालू होता, पण आता गेल्या महिन्यापासून इथं आपल्या वरती क्लब चालू आहे, पत्त्यांचा क्लब, जिथं पैशाचा व्यवहार होतो, पैशाने जुगार खेळला जातो. पण त्याच्यामध्ये मला असा त्रास होतो की माझ्या धंद्यासमोर अशा गाड्या लावलेल्या असतात की तिथे एकही माणूस येऊ शकत नाही, अशा पद्धतीने गाड्यांची पार्किंग असते. मग मला एकच मी न त्यानंतर मग मला बरेच वेळा बरेच वेळा मी त्यांना सांगितलं की तुमच्या ज्या काही गाड्या असतील त्या तुम्ही बाहेर लावा, पण त्यांनी त्या गोष्टीला उडवाउडवीची उत्तरं दिली आणि कोणत्याही मला धंदा धंद्यासाठी सहकार्य केलं नाही. त्यानंतर मी कालसुद्धा रोहा पोलीस स्टेशनला फोन लावला होता, फोनमार्फत मी कंप्लेंट केली. ते म्हटले साहेब का हां मी येतो आणि तिथे बघतो. त्यानंतर आज आजसुद्धा मी दुपारी एक वाजता बरोबर एक पाच ते सहा एकशे बाराला मी फोन केले. दुपारी एक वाजल्यापासून दोन ते अडीचच्या सुमारास मी फोन केले की मला असा असा त्रास होतोय की वरती जुगार खेळतात, समोर गाड्या असतात. एक मराठी उद मराठी उद्योजक नेहमी लोक म्हणतात की बाजारात यावा, मराठी माणसाने धंदा करावा, युवा पिढीने बेरोजगार राहण्यापेक्षा शि बेरोजगार राहण्यापेक्षा धंद्याच्या मार्गाला यावं. आम्ही दोन, मी आणि माझा मित्र सौरव गोळे, आम्ही एक गेल्या गणपतीमध्ये धंदा चालू केला. धंद्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे, पण मात्र या त्रासामुळं मला बरेचसे कस्टमर तुटले. गेल्या महिन्यातसुद्धा आमचा लॉस झाला, पण लॉसला आम्ही न घाबरता इकडून तिकडून पैसे अरेंज करून आम्ही आमच्या परीने धंदा चालू ठेवला. त्याच्या पुढं जर आम्हाला धंदा चालवायचा असेल, आम्हाला जर मराठी माणूस जर एक युवक जर धंद्यामध्ये टिकायचा असेल तर मला ह्या त्रासापासून न्याय मिळावा. नेहमीच अक्षय जाधवसुद्धा आमच्या सहकार्यात असतात. नेहमी कुठे अडीनडीला अक्षय जाधव नेहमी आमच्यासोबत असतात. तर अशा प्रकारे माझा त्रास होतो आहे. एकशे बाराकडून मी पाच फोन केले, मात्र रोहा पोलीस स्टेशनलासुद्धा मी फोन केला. रोहा पोलीस स्टेशनकडून दुपारी एक वाजल्यापासून मी पाच सहा कंप्लीट केल्या, तरीसुद्धा अद्याप एकही पोलीस कर्मचारी इथे घटनास्थळी पोचलेला नाही आहे. तर मला त्या गोष्टीमध्ये न्याय मिळावा.